नाईक यांचं स्वतःचं अस्तित्व फक्त नवी मुंबईपुरतं आहे, जिथे ते स्वतः 3 वेळा हरले आणि त्यांची मुलं ही 2-2 वेळा हरलेली आहेत. त्याच्यामुळे स्वतःचं नामोनिशाण मिटू नये म्हणून भाजपच्या वळचणीला गेलेल्या गणेश नाईकांनी एकनाथ शिंदे साहेबांवर बोलू नये, कारण आपल्या हाताखाली असलेला एक सर्वसाधारण कार्यकर्ता आज महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आणि त्यानंतर उपमुख्यमंत्री होऊन प्रत्येकाच्या गळ्यातला ताईत होतोय हे बघवत नसल्यामुळे सूर्यावर थुंकण्याचा हा प्रकार गणेश नाईक तुम्ही सुरू केलेला आहे. परंतु हे विसरू नका, त्यामुळे थुंकी तुमच्याच तोंडावर पडणार आहे. अहो, संपूर्ण नवी मुंबईत मिस्टर 5% म्हणून ज्यांची ओळख आहे, कळलं का तुम्हाला? 5% म्हणजेच नवी मुंबईमध्ये जे कुठले प्रोजेक्ट सुरू होतात त्यामधले 5% हे जोपर्यंत गणेश नाईकांना दिले जात नाही तोपर्यंत तो प्रोजेक्ट तिथे सुरू होऊ शकत नाही, असं मी नव्हे, असे नवी मुंबईकर म्हणतात. त्यामुळे जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडके भाऊ म्हणून बहिणींच्या गळ्यातले ताईत झालेले आहेत. अहो, जेव्हा जेव्हा शिंदे साहेब जिथे जिथे जातात तिथे तिथे महिला त्यांना भेटण्यासाठी गर्दी करतात. परंतु गणेश नाईक आपण असं आम्ही ऐकलंय हा की गणेश नाईक जिथे जिथे जातात तिथून तिथून महिला या पळून जातात, महिला त्यांच्यापासून दूर जातात. याचं कारण त्यांच्यावर असलेले गुन्हे. त्यांच्यावर कुठले गुन्हे आहेत, महिलांसंदर्भात कुठले गुन्हे आहेत याची माहिती मीडियानेच द्यावी, कारण तेव्हा समजेल की गणेश नाईक ही व्यक्ती काय आहे. आज तुम्ही जे काही बोलतायत त्यांना आम्हाला अनेक पद्धतीने उत्तरं देता येतात, परंतु आपण आमच्या मित्रपक्षात असल्यामुळे जास्त बोलत नाही, जास्त बोलायला लावू नका, नाहीतर शिवसेनेची महिला आघाडी म्हणजे काय आहे हे आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. तेव्हा गणेश नाईक यापुढे जर शिंदे साहेबांबद्दल काही गरळ ओकलीत तर ही महिला आघाडी तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात असू द्या.